नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. प्रश्न पहिला, पुढीलपैकी अशुद्ध शब्द कोणता आहे? आन्सर आहे अगत्य. एखाद्या वाक्यातील क्रिया कर्त्याकडून एकाच वेळी दोन घटकावर घडते अशा क्रियापदास डॅश क्रियापद म्हणतात. आन्सर आहे द्विकर्म. खालीलपैकी कोणत्या वर्णाला कंपित वर्ण असेही म्हणतात? आन्सर आहे र. वाच धातूपासून क्रियापद तयार करा. आन्सर आहे वाचणे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुढीलपैकी कोणते नाटक लिहिले? आन्सर आहे तृतीय रत्न. योगेश खूप हट्टी आहे, घरच्यांचे मुळीच ऐकत नाही. या वाक्यातील मुळीच हे डॅश क्रियाविशेषण अव्यय आहे. आन्सर आहे परिमाणवाचक. भूतकाळात एखादी क्रिया चालू होती हे दर्शवण्यासाठी अपूर्ण भूतकाळ वापरतात, तर संभव सूचक भविष्यकाळ दाखवण्यासाठी डॅश वापरतात. आन्सर आहे साधा भविष्यकाळ. बी हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे?
आन्सर आहे नारायण मुरलीधर गुप्ते. खाली दिलेल्या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तोंडाला पाने पुसणे. आन्सर आहे फसवणे. वाघाच्या गुहेत शिरलेला माणूस जिवंत बाहेर पडू शकेल, पण त्या गुहेत वाघ नसला पाहिजे. हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? आन्सर आहे संयुक्त वाक्य. शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. आन्सर आहे प्रातिनिधिक. ती डॅश खूप छान स्वयंपाक करते. दिलेले वाक्य पूर्ण करा. आन्सर आहे गृहिणी. ती ऑफिसला पायी गेली. या वाक्यातील पायी या शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ ओळखा. आन्सर आहे करण. यज्ञसूकर या शब्दसमूहाचा अर्थ सांगा. आन्सर आहे यज्ञ करण्याची ठराविक जागा. अल्पप्राण नसणारे व्यंजन ओळखा. आन्सर आहे स. संध्याकाळी घरी जाताना पायी जावे. पायी या शब्दाचा वापर करताना कोणत्या विभक्तीचा आधार घेतला आहे? आन्सर आहे तृतीया.
पर्वत या नामाचे अनेकवचनी रूप पर्यायातून निवडा. आन्सर आहे पर्वत. खालीलपैकी प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणते? आन्सर आहे यम फक्कड. दिगंबर या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. आन्सर आहे शं शंकर. खारीक या शब्दाचे योग्य अनेकवचन निवडा. आन्सर आहे खारका. ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे वि स खांडेकर. इमली हा हिंदी शब्द आहे, तर मुद्दत हा डॅश शब्द आहे. आन्सर आहे अरबी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा व तसेच मला कमेंट करून तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे सांगा. संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालील पर्यायातून निवडा. आन्सर आहे व्यापक. प्रफुल्ल वेळेवर कामावर जात असे या वाक्याचा काळ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक पूर्ण वर्तमान काळ.